ते मात्र रुग्ण
त्याच्या
ताई, ससून तुम्ही सांगताय.
ज्यावेळेस भरती झाला आणि त्यानंतर रुग्णालयातून बाहेर पडला, त्या पाच तासामध्ये जर रुग्णावरती उपचार झाले असते तर कदाचित आज रुग्ण आपल्यामध्ये असला असता.
रुग्ण वाचला नक्की शंभर टक्के.
म्हणजे याचा अर्थ की पाच तासाचा वेळ गेला, त्याच्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाला.
साहजिकच आहे, साडेपाच तासाचा कालावधी हा रुग्णाला कोणत्याही पद्धतीची प्राथमिक उपचार सुद्धा मिळालेली नाही, ती जबाबदारी रुग्णालयाची होती. त्याच्यामुळे रुग्णालयाने हलगर्जीपणा केलेला आहे, मगरुरीपणा केलेला आहे. रुग्णालयाने रुग्णालय पेशंटची ट्रीटमेंट सुरू असताना, कारण की पेशंट या अगोदर एकदा येऊन गेलेला होता, त्यांची ट्रीटमेंट चालू होती, फॉलोअपसाठी दोन तारखेला परत बोलवलं होतं, पण अतिशय रक्तस्राव होत असल्यामुळे अठ्ठावीस तारखेला गेलेल्या रुग्णाला उपचार करणं गरजेचं असताना सुद्धा रुग्णालयामधून त्यांच्यावर उपचार झालेले नाही, त्याच्यामुळे यामध्ये रुग्णालय दोषी आहे.
अहवालात निष्कर्ष निष्कर्षांमध्ये या गोष्टी म्हटल्यात का? तुम्ही जे आता सांगितलं, निष्कर्षामध्ये या गोष्टी म्हटल्यात का समितीच्या की साडेपाच तासाचा उशीर झाल्यामुळं, अतिरिक्त रक्तस्राव झाल्यामुळं म्हणजे रुग्णालय दोषी आहे, साडेपाच तास त्यांनी जे ट्रीटमेंट दिली नाही त्यानुसार.
सविस्तर हा अहवाल फार मोठा आहे.
आणि याच्यामध्ये medical negligence मेडिकल निग्लिजन्सकडे जर लक्ष दिलं तर F I R F I R होईल.
तेवढं येऊ दे ना स्पेसिफिक,
हा ठीक आहे, त्यांचं उत्तर सरांचं.
तेवढं
महत्वाचं कारण जो आहे.
हे हे स्पेसिफिक हे स्पेसिफिक म्हटलंय का साडेपाच तास?
नक्कीच याच्यामध्ये याच्यामध्ये हॉस्पिटल जबाबदार आहे. हॉस्पिटलने
मृत्यूला.
यामध्ये हॉस्पिटलनी खरं तर त्यांना त्वरित उपचार दिले असते तर पेशंट वाचला असता. या अहवालापेक्षा सविस्तर अहवाल आपला माता मृत्यू अन्वेषण समितीचा येणार आहे.
नाही, आता तुम्ही तुम्ही जे फाइंडिंग सांगितलं, प्रज्ञा एकच मिनिट.
मॅडम मॅडम याच्यामध्ये मेडिकल मेडिकल निग्लिजन्स झाला असं काही आहे का? आणि medical negligence जर झाला असेल तर एफ आय आर दाखल होईल का? आणि मग पोलिसांचा रोल काय असेल त्याच्यामध्ये?
मृत्यूला जबाबदार आहे का हॉस्पिटल?
तुमच्या माहितीसाठी आता खरं खूप मोठा अहवाल आहे म्हणून मी सांगत होते.
आम्हाला कॉपी तरी द्यालच ना.
एक एक त्याच्यातले फक्त म्हणजे तुम्हाला एक वाक्य सांगितले की लक्षात येईल की साधारणतः अहवाल काय. रुग्णालयाच्या खुलासानुसार सदर रुग्ण पाच तास तीस मिनिटे रुग्णालयात होता व डॉक्टरांना कोणतीही कल्पना देता परस्पर निघून गेला असं जरी त्यांनी नमूद केलं असलं तरी यामध्ये दोन हजार एकवीसमधील अकरा जे आपत्कालीन व्यवस्थापकीय वैद्यकीय सेवा आहे या रुग्णाच्या आर्थिक क्षमतेचा विचार न करता गंभीर रुग्णांना प्राधान्याने मूलभूत जीवित रक्षणाच्या सेवा देईल आणि तदनंतर आजारासंबंधी वैद्यकीय टिप्पणीसह लवकरात लवकर रुग्णाला सोयीच्या नजीकच्या संदर्भ रुग्णालयात संदर्भित करेल. जीवित रक्षणासाठीचे सुवर्णकालीन म्हणजे गोल्डन आवर्समधली जी ट्रीटमेंट होती ती उपचार पद्धतीचे निकषाचे पालन केले जाईल अशी तरतूद असताना सुद्धा रुग्णाला प्राथमिक उपचार करून संदर्भ सेवेचे नियोजन करून संदर्भ करणे अपेक्षित होते, परंतु तशी कोणतीही कारवाई ही रुग्णालयाकडून झालेली दिसत नाही.